पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि माझे चांगले संबंध होते, पण कालांतरानं त्यांनी मर्यादा सोडली, असा टोला शरद पवारांनी मोदींना लगावला. बारामतीमध्ये आयोजित डॉक्टरांच्या एका कार्यक्रमात पवार बोलत होते. पवार पुढे म्हणाले, नरेंद्र मोदी यांच्यासोबत माझे चांगले संबंध होते. बारामतीमध्ये ते आले होते. बारामतीमध्ये येऊन त्यांनी भाषण केलं होतं. मुख्यमंत्री असताना अमेरिकेनं त्यांना व्हिसा नाकारला होता. नंतरच्या काळात ते पंतप्रधान झाले. आमच्यात सुसंवाद होता, पण नंतर ज्या मर्यादा सांभाळल्या पाहिजेत त्या त्यांनी कितपत सांभाळल्या याचा विचार नागरिकांनी केला पाहिजे, असाही पवार म्हणाले. एका मुलीच्या बापाचं जगणं वेगळंच असतं. एकच मुलगी असल्यानं अनेक गोष्टी ऐकाव्या लागतात, अशा भावना शरद पवार यांनी कार्यक्रमात व्यक्त केल्या. शरद पवार म्हणाले की सुप्रिया सुळे त्यांच्या मुलांसाठी लंडनला गेल्या आहेत, म्हणून त्या इथे येऊ शकल्या नाहीत. मी मुलीचा बाप म्हणून इथं उपस्थित आहे. इथं एकच मुली असलेले बाप कोण कोण आहेत असा प्रश्न त्यांनी विचारल्यावर अनेकांचे हात वर झाले. यावर आपण आपला एक वेगळा ग्रुप करू असं पवारांनी म्हणताच उपस्थितात एकच हशा पिकला. बारामतीच्या विकासासाठी मोदींचीही मदत घ्यायला मागे पुढं बघणार नाही, असं मोठं विधान शरद पवारांनी केलं. बारामती इथं शरद पवार यांच्या उपस्थितीत व्यापारी मेळाव्याचंही आयोजन मंगळवारी करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना बारामतीच्या विकासासाठी आपण सदैव तत्पर असल्याचं पवार यांनी म्हटलं.
पण मी एक गोष्ट सांगतो, अर्थकारण, अर्थव्यवस्था, व्यापार हा वाढीच्यासाठी या सगळ्यांची मदत घेण्याची भूमिका माझी राहील. तिथं कमीपणा नाही आणि ते करून आपल्याला हे चित्र बदलायचं आहे. तुम्ही लोकांनी त्या कामाच्यासाठी तुमची मानसिक तयारी ठेवा, एवढंच या ठिकाणी सांगतो.
महाराष्ट्रात साखरेचं उत्पादन जास्त झालं, पण केंद्र सरकारनं निर्बंध आणले. हे निर्बंध आणू नका असं मी त्यांना सांगितलं होतं, मात्र निवडणूक होईपर्यंत आम्ही तुमचं ऐकणार नाही असं मला सांगण्यात आलं. केंद्र सरकारनं यंदा इथेनॉलला बंदी घातली, त्यामुळं कारखानदारीचं नुकसान झालं. अशी अपेक्षा आहे की हे चित्र आता बदलेल, असं म्हणत शरद पवार यांनी महाराष्ट्रातील साखर कारखानदारीवर भाष्य केलं. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्रामधील लोकांचे आभार मानले पाहिजे. गेली 10 वर्ष मोदी शहा यांची सत्ता होती, पण यंदा निकाल वेगळा दिसला. या देशात स्थिरता येईल अशी अपेक्षा आहे. देशाची अर्थव्यवस्था मजबूत आणि स्थिर कशी राहील याचा विचार केला पाहिजे. आज सत्तेत आले आहेत त्यांना 300पेक्षा जास्त जागा निवडून दिल्या होत्या, पण आता त्या जागा 240 झाल्या आहेत, म्हणजेच त्यांच्या 60 जागा कमी झाल्याचं पवार यांनी सांगितलं. निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी कानावर येत होत्या, पण मी शांत होतो. मला माहीत होतं की बारामतीकर सुज्ञ आहेत, त्याचा अनुभव मला आला. मतदारांनी शहाणपण दाखवलं. हे मी फक्त आज बघतोय असं नाही, हे 1967 पासून बघतोय. पण यंदा बारामतीची चर्चा न्यूयॉर्कमध्ये झाली. तुम्ही काय साधी लोक आहात का? कुठपर्यंत जाऊन पोचलात, असं म्हणत पवारांनी बारामतीकरांचं कौतुक यावेळी केलं.